नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल आले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, सेवावृत्ती शिक्षकांचे मानधनावर नियुक्ती करण्यास विरोध. सोलापूर झेडपीत प्राथमिक शाळेत रिक्त शिक्षकांच्या जागी सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती केली जाणार आहे. जिल्ह्यातील D.Ed., B.Ed. पात्र बेरोजगार तरुणांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून निवृत्तांना पुन्हा संधी, मग बेरोजगार तरुणांनी काय करायचं काय, असा संतप्त सवाल उपस्थित करीत तरुणांनी एकच आक्रोश केला आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील रिक्त शिक्षकपदे भरण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने तात्पुरती नियुक्ती करण्याचा आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी काढला आहे. दरम्यान राज्यामध्ये मुळातच कंत्राटी शिक्षक भरतीला आमचा विरोध आहे. सेवानिवृत्त शिक्षकांना मानधन तत्वावर न घेण्यासंदर्भात आम्ही वेळोवेळी संघटनांच्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. मात्र आता सेवानिवृत्त शिक्षकांना मानधनावर घेण्याचा घाट घातला आहे. त्यांना पेन्शनसोबत मानधन पण देणार का? सेवानिवृत्त शिक्षकांना मानधन तत्वावर न घेता शिक्षक भरती पूर्ण होईपर्यंत किमान TET CTET धारक उमेदवारांना नियुक्ती द्यावी आणि संच मान्यता पूर्ण झाल्यावर कायम शिक्षक भरती पूर्ण करावी, अशी स्पर्धा परीक्षा समन्वयक प्रशांत शिरगुरे यांनी केली आहे. तरी ही होती शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त हाईप करून व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.